मराठा योद्धा मनोज जरांगे पाटिल यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी ते मुंबई पायी यात्रा सुरू केली आहे. सव्वीस जानेवारी रोजी आझाद मैदान येथे ही यात्रा धडकणार आहे. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटिल यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, त्यांना उत्तम आरोग्य मिळावे यासाठी बाळे येथील खंडोबा मंदिरात महाआरती करण्यात आली. मराठा आंदोलनाची सरकारने दखल घेतली नाही तर जिल्ह्यातील मराठा स्थानिक आमदारांना घेराव घालणार असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक दास शेळके यांनी दिला.
की मराठा योद्धा जरांगे पाटिल यांच्या प्रकृती चांगली राहू दे आणि मराठा समाजाला आरक्षण मिळू दे असं ख खंडेरायाला आम्ही साकडं घातलेलं आहे. जर समजा शासनानं आमच्या विरोधात जर भूमिका घेतली तर त्या भूमिकेचा विरोध करण्यासाठी किंवा लोकशाही मार्गानं रस्त्यावर उतरण्यासाठी काही लोक सोलापुरात थांबलेले आहेत, शहरात थांबलेले आहेत. कारण सगळेजण जर गड रिकामा करून खाली गेले तर त्या गडावर हल्ला करायला शत्रूला सोपं जातं. ती स्ट्रॅटेजी आम्ही बदललेली आहे. छत्रपती शिवरायांनी जो त्या काळात जो म्हणजे लढा दिला आणि गनिमी कावा केला, त्या पद्धतीनं काही मुलं आणि काही लोक निर महाराष्ट्रात संपूर्ण शहरात थांबलेली आहेत, काही बोटावर मोजण्या एवढी, परंतु बोटावर मोजण्या एवढे असले तरी एक मराठा लाख मराठा. आणि निश्चितच जर शासनानं आमच्या मागणीचा विचार केला नाही तर लोकशाही पद्धतीनं प्रखर विरोध केला जाईल.
मराठा आमदारांनी जरांगे पाटिल यांच्याविषयी अपशब्द वापरू नयेत, अन्यथा खंडोबाच्या आसुडने त्यांची जी हसडू असा इशारा मराठा क्रांती मोर्चा समन्वयक सुनील रसाळे यांनी दिला.
आज त्यांनी जी पदयात्रा काल निघालेली आहे, त्यांची प्रकृती ठीक नाही. कालपासून त्यांनी आमरण उपोषण चालू केलेलं आहे. त्यांची प्रकृती ठीक राहावी आणि त्यांच्या कार्याला यश यावं म्हणून महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबारायाच्या चरणी आम्ही त्या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आणि मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने एवढीच आम्ही प्रार्थना केली की जरांगे साहेबांची तब्येत ठीक राहू दे आणि या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण मिळू दे. आज राजकारणात पदावर बसलेले काही मराठे आज मुलाहिजा ठेवणार नाही असे शब्द वापरालेत, त्यांनी जीभ सांभाळून बोलावी, नाहीतर याच खंडोबाच्या रायाच्या मंदिरात आम्ही सांगतोय की मंद खंडोबाच्या हंटरने त्यांची जीभ आम्ही हसरल्याशिवाय राहणार नाही.